सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराच्या माध्यमातून आपल्या सर्व वंचित बहुजन गोरगरीब समाजाचं कवच कुंडल, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये परवा दिवशी म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला या महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक मोर्चांपैकी हा अतिशय महत्त्वाचा मोर्चा होणार आहे. या मोर्चाच्या तयारी बैठकीसाठी आज अजंठानगर या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून या बैठकीचं आयोजन झालं ते वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते विनोद गायकवाडजी यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. या बैठकीला उपस्थित शहराचे महासचिव संजीवन कांबळेजी, या मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि मला वाटतं मागच्या एक दीड तासापासून आपण ताटकळत आहात, वाट पाहत आहात, पण हा एक अतिशय मोठा आणि ऐतिहासिक मोर्चा आहे. या मोर्चाच्या पाठीमागचा उद्देश आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे. S R A या एस आर एच्या माध्यमातून फक्त अजिंठानगरच नाही, या पूर्ण पिंपरी चिंचवड शहरातल्या जवळपास अठ्याहत्तर पेक्षा जास्त झोपडपट्ट्यांवर या झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून जमा झालेल्या, ताबा मारलेल्या हजारो एकर जमिनीवर, या जमिनीवर इथल्या बिल्डरांचा डोळा आहे. या जमिनी तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी हे जंगल होत. इथं माणसं यायला घाबरत होते. या सगळ्या जंगलामध्ये, दऱ्या कपाऱ्यामध्ये, खडकामध्ये, या अतिशय कचऱ्यासारख्या दूर फेकलेल्या जमिनीवर आपण सगळी मराठवाड्यातली, विदर्भातली, पश्चिम महाराष्ट्रातली माणसं आपण इथं आलो, चाळीस पन्नास वर्षापासून राहतो, आपण या जमिनींना राहण्याच्या लायक बनवलं आणि आता या जमिनीला बाजार भाव आला, आता या जमिनीला किंमत आली, तर आपल्याला आहे त्या जमिनीहून हाकलायचं आणि दुसरीकडे कुठेतरी आम्हाला घेऊन जायचं. पण विनोद गायकवाडजी यांनी आपल्या जीपी थर्टी वनच्या बाबतीत एक चांगली माहिती दिली की आम्ही जिथं आहोत तिथंच आमचा पुनर्विकास केला जाणार आहे.
नाहीतर या शहरातल्या मी किती झोपड्या सांगू आता, कोण मोशीत फेकून दिले, कोण डुडुळगावला टाकले आणि कोण कुठल्या भागामध्ये जिथं आता गाड्या जात नाहीत अशा ठिकाणी सगळे प्रकल्प चालवले जात आहेत. मी आपल्या सगळ्यांना हा प्रचार करत असताना आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे, जवळपास चौतीस हजारापेक्षा जास्त घर आहेत आणि त्यातले पंधरा ते सोळा हजार लोक अपात्र बनवलेले आहेत. पंधरा ते सोळा हजार कुटुंब, एका कुटुंबामध्ये पाच माणसं आहेत. जर पाच जरी माणसं म्हटले तरी कमीत कमी एक लाख लोकांना अपात्र बनवणारा आणि गरीब लोकांना अडीच लाख रुपये मागणारा एसआरएचा प्रकल्प आम्हाला मान्य नाही. प्रत्येक माणसाला घर भेटलं पाहिजे यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मैदानात आहेत. जाचक अटी लावल्या. इथं बसलेली माणसं आपण काय आम्ही काही शिकलेली आहेत का? अरे याच्यातली अनेक लोक गरीब आहेत, अज्ञानी आहेत, शिक्षण नाहीये. पन्नास वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी आपलं पोट भरण्यासाठी पिंपरी चिंचवड मध्ये आले, गावाकडच्या जातीवादाला कंटाळून आले. गावाकडे काय आमच्या जमीन जायदाती नाही आहेत. आम्ही इकडे आलो आणि त्यामुळे अनेक लोकांकडे त्याचे पुरावे नाही आहेत. अरे आम्हाला जगण्याची इकडे वांदावांद, कोण झोपड्या टाकून राहिलं, कोण ब्रिज खाली राहिलं, कोण रेल्वेच्या पटरीच्या बाजूला तंबू ठोकून राहिलं, मेन कापडाचे तंबू टाकले, कधी पत्र्याचे शेड मारले. या सरकारला काही आमची दया आलेली नाही. आपण सगळी माणसं आपल्या स्वतःच्या ताकदीवर इथल्या पोलिसांचा मार खाऊन महानगरपालिकेच्या लोकांच्या हकालपट्ट्या पाहिल्या, बुलडोझरनं आमच्या कित्येक वेळेला झोपडे काढले. हे सगळं सहन करत करत आम्ही तीस तीस चाळीस चाळीस वर्षांना उभे आहोत आणि आता सरकार आम्हाला म्हणतं पुरावा द्या. अरे त्या माणसाचं बिचाऱ्याचं शिक्षण नाही, त्याला माहिती नाही, तो राहतो त्या झोपडीवर, तो चाळीस वर्षानं राहतो, तीस वर्षानं राहतो, पण अनेक लोकांकडे आधार कार्ड नाही, अनेक लोकांकडे घरपट्टी नाही, नळपट्टी नाही, वीज वीज बिल नाही, अनेक लोकांकडे कागद नसल्यामुळे तुम्ही हजारो लोक अपात्र केलेत. अरे आमचं शिक्षण नसल्यामुळे, आम्हाला कायद्यातलं या नियमातलं कळत नसल्यामुळे आम्ही बारा बारा तास काम करून जगणारी माणसं आमच्याकडं कुठल्या प्रकारचे पुरावे नसल्यामुळे या शहरामध्ये पंधरा ते सोळा हजारापेक्षा जास्त घरं अपात्र बनवलेले आहेत. एक लाखापेक्षा जास्त लोकांना तुम्ही बेघर करण्याचं जे कारस्थान आखलेलं आहे, इथे एक लाख लोकांपेक्षा जास्त लोकांना तुम्ही बेघर करणार आहात. त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की त्या सगळ्यांना सन्मानानं घर देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मैदानात उतरले आहेत. त्यामुळे जे कोणी अपात्र आहेत, ज्यांच्याकडे पुरावे नाही आहेत, ज्या लोकांना जाचक अटी घालून ज्यांच्या घराला उद्ध्वस्त केलं जात आहे, त्या सर्वांना न्याय देण्यासाठी, प्रत्येकाला त्याचं हक्काचं घर देण्यासाठी आणि कुठल्याही छोट्या छोट्या अडीअडचणी उभ्या करून इथल्या लोकांना बेघर करायचं नाही म्हणून या सरकारच्या छाताडावर लात घालण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात आली आहे. मी आपल्या सगळ्या माता भगिनी आहेत, सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे की कृपया आपण सगळ्यांनी सत्तावीस तारखेला, आता हे सगळं आपल्याला का मिळत आहे, हे देण्याच्या पाठीमागे कोणता आमदार कोणता नगरसेवक नाही. विनोद गायकवाडजी, आपण जरा सतर्क राहिलं पाहिजे. इथले काही नगरसेवक, इथले काही आमदार, भोसरीचा आमदार असेल, पिंपरीचा असेल, चिंचवडचा असेल, लोकांकडे असं येतात आणि असं उपकार केल्यासारखं बोलतात की आम्ही केले, तुम्ही केले का? या सगळ्या आमदारांना, नगरसेवकांना, या बिल्डरांना मला सांगायचंय, तुमच्या मायनन बापानं खुरपायला निंदायला जाऊन पैसा कमवला आणि त्या पैशातून आमचे घर बांधताय का? विचारा त्यांना. आई बाप खुरपायला गेले, मग यांच्याकडे पैसे आले, मग आता आमदाराला पाना फुटला, नगरसेवकाला पाना फुटला, अधिकाऱ्याला पाना फुटला आणि म्हणून घर बांधतात का? नाही. हे सगळे उपकार या देशाचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानामध्ये एक आर्टिकल लिहिलं. त्या आर्टिकलचं नाव आहे article twenty one, right to life. या आर्टिकल ट्वेंटी वनच्या अंतर्गत एक आर्टिकल मध्ये एक शेड्यूल्ड आहे, राईट टू शेल्टर. संविधान सांगतं प्रत्येक माणसाला सन्मानाचं घर भेटलं पाहिजे. संविधानात त्याची तरतूद असल्यामुळे संविधान इथल्या आमदारांना, नेत्यांना चापकाचे फटके मारतं की त्या गरिबांसाठी घर बांधले पाहिजे. ही ताकद आपल्या देशाच्या संविधानाची आहे.
त्यामुळे यांना काही आपली दया येत नाही. हजारो वर्ष जेव्हा आमचे झोपडे राहण्याच्या लायक नव्हते तेव्हा दया आली का? आता तीस चाळीस पन्नास वर्षानंतर तुम्हाला दया येते. बांधवांनो, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे असेल, पिंपरी असेल, या दोन्ही शहरातल्या हजारो लोकांना घर मिळालं पाहिजे. एक सुद्धा माणूस बेघर होता कामा नये. ह्याचं युद्ध चालू असताना अनेक लोकांचं पित्त खवळलंय. अरे आमचं भांडण रानबोक्यांसोबत चालू आहे, तुमचं पित्त खवळण्याचं काय कारण आहे बाबा? आम्ही भांडतो सरकार, आम्ही भांडतो आमदाराला, आम्ही भांडतो बिल्डरला, आम्ही भांडतो अधिकाऱ्यांना. हे मधीच काहीतरी तुंतुन घेऊन काही लोक आपल्या मोर्चाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. मी त्यांना सुद्धा इशारा देतोय, सत्तावीस तारखेच्या मोर्चानंतर वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मोर्चाला बदनाम करण्याचं ज्यांनी ज्यांनी षडयंत्र आखलेलं आहे, अरे एका बाजूला जातीवाद्यांच्या पुढे अनेक लोक शरण आली, पण जातीवाद्यांना गुडघ्यावर आणणारा नेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. कालच आमचे युवा नेते सुजातदादा आंबेडकरांनी औरंगाबाद मध्ये पहिल्यांदा या सगळ्या जातीवाद्यांचा जी प्रमुख आहे ते सगळे हाफचड्डीवाले आर एस एस वाले आहेत. त्या आर एस एसच्या कार्यालयावर भारतात पहिल्यांदा मोर्चा काढणारी पार्टी वंचित बहुजन आघाडी आहे. बरेच लोक घाबरतात सरकारच्या विरोधात बोलायला. सरकारच्या विरोधात बोललं, आमदाराच्या विरोधात, मंत्र्याच्या विरोधात बोललं तर लगेच पोलिसाचा छापा पडतो, ईडी लागते, सीबीआय लागते, सीआयडी लागते. तुम्ही आमच्यातल्या बऱ्याच लोकांना पाहिलं असेल, पण दुसऱ्या बाजूला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. एका बाजूला सगळे मंत्री, संत्री, आमदार, खासदार, बिल्डर, उद्योगपती, हिरो, हिरोईन, आणि त्या सगळ्यांना एका रांगेत उभं करून यांच्या सगळ्यांच्या नाकात दम आणणारा एकमेव नेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. ते आपल्या सगळ्यांसाठी. हा प्रश्न फक्त अजिंठा नगरचा नाही, हा प्रश्न फक्त पिंपरी चिंचवडचा नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे करोडो लोक आहेत जे बिचारे बेघर जीवन जगत आहेत. आता रोडच्या खाली ज्यांचे पालं टाकलेले आहेत, ब्रिज खाली आहेत, रेल्वेच्या बाजूला आहेत, त्यांना कोणी घर देतं का? यांना एवढा पुळका आला तर इथले भटके विमुक्त आहेत, आदिवासी आहेत, बंजारा आहेत, वडारा आहेत, कायकडी आहेत, घिसडी आहेत, अरे लाखो लोक आहेत.
त्यांना तुम्ही अजून आधार कार्ड दिले नाहीत, मतदार कार्ड दिले नाहीत. तुम्हाला ही घरं यासाठी मिळतायत बांधवांनो, भगिनींनो, तुम्ही तीस तीस चाळीस चाळीस वर्षांना त्या जागेवर ताबा मारलेला आहे. काय मारला आहे? ताबा आहे तुमचा ताबा. आणि तो ताबा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की ज्या सरकारी जमिनी आहेत त्या जमिनीवर तुम्ही ताबा मारा, भूमिहीनांना जमिनी भेटल्या पाहिजे, माझ्या लोकांना स्वतंत्र वसाहती मिळाल्या पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांना सुद्धा निवेदन दिलं, स्वतंत्र वसाहती या कायद्यानं बनवा सांगितलं. या बदमाश लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकलं नाही, म्हणून आपल्या सगळ्यांना स्वतःच्या वसाहती आपण स्वतः येऊन इथं बनवल्या आणि त्या वसाहतींना आता कायद्याच्या माध्यमातून एक चांगल्या ताकदीचं संरक्षण इथं आलेलं आहे. बांधवांनो, आपण सर्वजण सत्तावीस तारखेला तुमच्यासाठी वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. आपल्यासाठी ते मैदानात आहेत. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्या केसापासून आपल्या नखापर्यंत आपल्या प्रत्येकावर ज्यांचे उपकार आहेत, त्या बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आपल्या घरासाठी मैदानात उतरतात. आपण त्यांची ताकद वाढवण्यासाठी येणार आहेत की नाही ते हात वरी करून सांगा मला. फक्त बघा, कुणाचा हात वरी नाही तो बघा, माणूस कळतो लगेच आमदाराचा कोणता माणूस आहे तो. जागेवर परीक्षा घ्या. ए बाबा, कुणाचा हात वर नाही ते बघा. येणार ना? दोन्ही हात वर करून माझ्यासोबत संघर्ष करा म्हणून सांगा. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं,
सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता बाबासाहेब आंबेडकरांच्या नातसून आदरणीय अंजलीताई आंबेडकर सकाळी आपल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आपल्या या मोर्चाला हिरवा कंदील देणार आहेत. त्यामुळे सकाळी अंजलीताई आंबेडकर आणि दुपारी स्वतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या पिंपरी चिंचवडच्या पुण्याच्या लाखो लोकांच्या घराची लढाई लढण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे आपण सगळेजण या युद्धामध्ये सामील व्हा. विनोद गायकवाडजी असतील, विशाल कांबळेजी असतील, या ठिकाणी जे आमचं नियोजन बघणारी माणसं आहेत, वंचित बहुजन आघाडीचे आमच्या इथले पदाधिकारी सुनील गायकवाड असतील किंवा आणखी सगळे या ठिकाणी आमचे राजूजी आहेत, या सगळ्या लोकांनी या युद्धामध्ये सहभागी व्हा एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि सकाळी नऊच्या आसपास कदाचित आपल्याकडे गाड्या असतील, त्या सगळ्या लोकांनी या युद्धामध्ये सहभागी व्हावं एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय.